जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, दक्षिण भारतातील सर्वाधिक मोठी मानली जाणारी माळेगाव यात्रा ही सुरू झाली आहे. तर महाराष्ट्रातील नंबर एकची यात्रा म्हणून सुद्धा ओळखलं जातं या यात्रेला. तर माळेगाव यात्रामध्ये खूपच तुम्हाला आकाशी पाळणे, गगनचुंबी, सर्व प्रकारच्या राईड जे राहतात पूर्ण भारतामध्ये उपलब्ध, ते सर्व तुम्हाला इथे खेळण्याकरता मिळतील. तर पाहू शकता तुम्ही सर्वजण अनुभव घ्यालेत राईडचा. तुम्ही अशा राईडमध्ये कधी बसला आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला भीती वाटते की नाही मित्रांनो? तर किती सारं हे असे घुमत आहेत राईड, तुम्ही पाहू शकता. सर्वजण पाहूनच आनंद घ्यालेत. बसून घेतला तर खूपच भारी, कारण की बसण्याकरिता खूपच हिंमत लागते, कारण की खूप भीती वाटत असते. तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या हिमतीवर बसा, कारण की जर वरी गेल्यानंतर बसल्यानंतर तुम्हाला हे बंद होणार नाही जोपर्यंत ते संपणार नाही तोपर्यंत. त्यासाठी स्वतःची काळजी स्वतः घ्या आणि स्वतःहूनच बसा बरं, कारण कोणी सांगण्यावर बसाल तर तुम्हाला खूपच अवघड जाईल बसल्यानंतर, कारण की तुम्हाला उलटी होऊ शकतं, तुम्हाला मळमळू शकतं, तुम्हाला भीती वाटू शकते, तुमच्या जीवाला सुद्धा धोका राहू शकतो. त्यासाठी स्वतःची हिंमत जर असेल तरच एवढ्या राईडमध्ये बसा, कारण की इथे हजार प्रकारच्या राईड तुम्हाला भेटतील. खूपच डेंजर राईड असतात हे मित्रांनो. जर तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही फर्स्ट टाईम बसू शकता. एकदा बसल्यानंतर तुमची जिंदगीमध्ये दुबार बसण्याची कधीच इच्छा नाही होणार, कारण की एवढे गगनचुंबी आकाशी पाळणे आहेत ते. कारण की या आकाशी पाळण्यात बसण्यासाठी खूपच हिंमत लागतं, कारण किती फास्ट फिरत आहेत तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. आणि असे आकाशी पाळणे तुम्हाला माळेगाव यात्रेशिवाय कुठेही छोट्या मोठ्या यात्रेत पाहायला मिळणार नाहीत, कारण की एवढी फिटिंग करण्याकरिताच त्यांना पंधरा एक दिवस लागत असतात. किती सारे राईड आहेत तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. खूपच भीती वाटत आहे मला तर, त्यासाठी मी बसत नाही मित्रांनो. तुमच्यासाठी खास करून व्हिडिओ शूट केला आहे लांबूनच. बघू शकता तुम्ही, गगनचुंबी आकाशी पाळणे उपलब्ध आहेत इथे. तर लवकरात लवकर माळेगाव यात्रेला तुम्ही आतापर्यंत आला नसाल तर लवकर या आणि या आकाशी पाळण्याचा अनुभव घ्या, बसून घ्या किंवा लांबूनच बघून घ्या. खूपच दोन्ही साईडकडून तुम्हाला भारी वाटेल. आणि डे आणि नाईटला तुम्ही थांबा मित्रांनो, कारण की इथे दिवसापेक्षा नाईटला हे आकाशी पाळणे खूपच भारी वाटतात. जर तुम्हाला नाईटचा शूट पाहायचा असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलवर मी नाईटचा देखील शूट टाकलेला आहे, कारण की दिवसापेक्षा नाईटला हे आकाशी पाळणे खूपच भारी वाटत असतात, कारण की याच्यावर लाईटिंग वगैरे खूपच उठून दिसते. त्याकरिता तुम्ही माझ्या चॅनलवरती व्हिडिओ मी खूप सारे टाकले आहेत माळेगाव यात्रेचे, ते पाहू शकता. आणि तुम्हाला राईडचा तुम्ही डे आणि नाईटचा अनुभव घरी बसल्यासुद्धा घेऊ शकता. जर तुम्हाला येणं होत नसेल तर तुम्ही लांबून व्हिडिओ पाहत असाल तर डे आणि नाईटचा अनुभव माझे व्हिडिओ पाहून घ्या. आणि जर तुम्हाला येणं होत असेल तर माळेगाव यात्रेला लवकरात लवकर येऊन मित्रांनो माळेगाव यात्रा ही पाहून घ्या, खूपच भारी वाटणार तुम्हाला. तुमचं पूर्णतः तुमच्या डोळ्याचे पारणं फिटेल आणि तुमचा पैसा वसूल होईल याची गॅरंटी मी स्वतःहून देतो. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला आजचा हा व्लॉग व्हिडिओ नक्की आवडला असेल. तर भेटूया मग अशाच एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. घ्या मग या अनुभव.